मिरजेत घरगुती गणपतीसह सुमारे 350हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळाच्या श्रीची उत्साहात प्रतिष्ठापना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषाने शहरातील वातावरण गणेशमय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया जयघोषात बँड व झांज पथकाच्या निनादात घरगुती गणपतीसह शहर आणि परिसरातील सुमारे 350हून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्रीची प्रतिष्ठापना अत्यंत उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आली. मिरज शहरात पहाटेपासून घरगुती गणपती आणण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू होती. लहानांपासून ते आबालवृद्धांपर्यंत लोकांमध्ये गणेश उत्सवाचा उत्साह ओसंडून वाहताना दिसून आला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मी मार्केट, शनिवार पेठ, सराफ कट्टा, दत्त चौक, हिंदमाता चौक, तिरंगा चौकमधील बाजारपेठा सजल्या होत्या. गणेश भक्तांकडून सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी एकच झुंबड उडाली होती. गेल्या आठवडाभर सार्वजनिक गणेश मंडळाच्या मोठमोठ्या गणेशमूर्तीचे आगमन गणेश चतुर्थीच्या अगोदरच सुरू झाल्याने पोलीस प्रशासनावरचा थोडाफार ताणही कमी झाला होता. ब्राह्मणपुरी, किल्ला भाग, कुंभार गल्ली, मंगळवार पेठ आदी ठिकाणच्या मूर्तिकारांकडून गणेश मूर्ती घेऊन जाण्यासाठी सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची धावपळ सुरू झाली होती. शहरातील शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण राजकर तसेच गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी योग्य ती खबरदारी घेतली असून राज्य राखीव दल, गृहरक्षक दल, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस मित्र यांचा प्रचंड पोलीस बंदोबस्त मागवून घेतला असून शहर व परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत सार्वजनिक गणेश मंडळाकडून श्रीची प्रतिष्ठापना करण्याचे काम सुरू होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.